कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायन लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्य तेल मिळेल तसंच इतर कृषी उत्पादने देखील मिळतील आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग तेरसे कंपाऊंड गवळदेव मंदिरा नजिक कुडाळ संपर्क अठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस तेव्हा सात्विक खा दीर्घायुषी व्हा

पण मुळात प्रश्न आहे की कायदा पाळत कोण नाहीये जो आरबीआयचा कायदा आहे तो त्यांनी पाळावा पण आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नाही आणि कायदा हातात कधी घ्यावा लागतो जेव्हा काही लोक मराठी भाषेचा अपमान करतात त्यावेळेस मराठात जर सगळेजण गोडी गोलाबी राहिले तर काय गरज आहे आणि जे मराठी भाषा बोलणार नाहीत मराठी भाषेचा अपमान करतील ते महाराष्ट्र द्रोहीच देशाबद्दल वाईट बोलतो तो देशद्रोही जो महाराष्ट्राबद्दल वाईट बोलेल मराठी भाषेबद्दल वाईट बोलेल महाराष्ट्र द्रोहीच काल सदा सर्वांकर का हे देखील तक्रार करायला गेले होते ज्या माणसाच्या पाठी चार कार्यकर्ते नाही त्यांचं का तुम्ही ऐकता आणि का त्यांच्याबद्दल बोलता मला काय कळतच नाही ते म्हणजे राज ठाकरेंच्या अरे पण कोण बोलताय काय बोलत त्याला पण महत्व असतं ना साहेब आपल्याला एका विषयामध्ये समर्थन दिलं ज्या प्रकारे आपण एसआरए विषय मांडला ज्या प्रकारे आंदोलन केलं ते म्हणतात त्या आंदोलनाला आम्ही समर्थन करून त्यांच्याबरोबर त्या आंदोलना अहो प्रश्न दु� तो नाहीये प्रश्न असा आहे की आमचा मुद्दा काय तो त्यांना समजलाय का की नाही समजलाय आमचं म्हणणं आहे जो आरबीआयचा नियम आहे तो तर आम्ही सांगतोय ना पाळायला आम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन सांगतोय का पहिला कायदा काय तो त्यांनी समजून घ्यावा आज आम्ही त्यांना म्हणजे त्यांच्याशी जेव्हा राजसाहेबांची भेट झाली त्यावेळेलाही या विषयावर चर्चा झाली आम्ही सांगितलं त्यांना की मराठी भाषेचा वापर बँकांमध्ये आणि सगळीकडे झाला पाहिजे आम्ही नाही सांगत आरबीआय चौदाचं सा परिपत्रक आहे ते परिपत्रक सुद्धा त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि मला वाटतं जर कायदा बँका पाळत नसेल तर शिक्षा आम्हाला करणार का बँकांना करणार त्याबद्दल मुख्यमंत्र्यांना काही संघटनांनी पत्र दिले ते म्हणतात की आम्हाला संरक्षण द्या अरे तुम्ही मराठी बोला तुम्हाला आम्ही संरक्षण देऊ गुढीपाडव्याच्या सभेमध्ये भाषण करताना सांगितलं की राज्यामध्ये जे उद्योग येते त्या उद्योगांमध्ये मराठी पोळांना ही संधी दिली पाहिजे नोटीनची त्या संदर्भात उदय सामंतांची काही चर्चे कारण कसं आहे तर नुसताच एक परिपत्रक आहे ऐंशी टक्के मुलांना रोजगार मिळाले त्याच्या संदर्भातला कायदा झाला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि ते आम्ही त्यांना सांगितलेलं आहे मुळात विषय काय तुम्ही नीट समजून घ्या महाराष्ट्राच्या बँकांमध्ये किंवा इतर आस्थापनामध्ये हे ज्यांना मराठी भाषा आहेत ना हे लोक कसे शिरतात तर यांची जे सिलेक्शन होते <laughs> ते तिकडे होते आमचं म्हणणं इकडच्या ज्या वेकन्सीज आहेत त्या तिकडे भरताना तुम्ही इथल्या राज्यातलेच लोक राज्यातले पाहिजे परीक्षा इथे घ्या तिथली परीक्षा तिथे घ्या रेल्वेच्या परीक्षा ज्या रेल्वे संदर्भात आंदोलन बघायला मिळालं दिली परीक्षा तिथे तर आमचं म्हणणं तेच आहे ना समजा महाराष्ट्रातल्या वेकन्सी असतील तर त्याच्यासाठी महाराष्ट्रातलेच लोक सिलेक्ट झाले पाहिजे गुजरातमध्ये वेकन्सी असेल तर गुजरातमधले लोक सिलेक्ट झाले पाहिजे जर उत्तर प्रदेश मधली वेकन्सी असेल तर उत्तर प्रदेश मधले लोक ज्या ज्या राज्यात जेवढी जेवढी वेकन्सी आहे वे त्यातल्या त्यातल्या तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना पाहणं मिळालं पाहिजे हे आमचं ठाम म्हणणं आहे आणि हे कायद्याला धरून आहे मुख्यमंत्री सगळीकडे हा प्रॉब्लेम आहे ना जे आम्ही बोलतोय तेच कर्नाटकमध्ये होते तेच तामिळनाडू मध्ये होतंय तेच गुजरात मध्ये होतं तेच बाकी ठिकाणी होते त्यापेक्षा युनिफॉर्मिटी करा की ज्या राज्यात वेकन्सी असेल त्या राज्यातल्या लोकांना आम्ही घेऊ असं कायदा आहे त्याची अंमलबजावणी करा मुख्यमंत्री म्हणतात जर कोणी कायदा हातात अहो आम्ही सांगितलं ना आम्हाला कायदा हातात घ्यायची हौच नाहीये पण जर कायदा बँक पाळत नाही तर त्यांच्यावर पण कारवाई करा आमचंही मुख्यमंत्र्यांना मांडणं हेच आहे आरबीआयचं रूल आहे स्थानिक भाषेचा वापर झाला पाहिजे तर त्या कायद्याचं बँकेनी पालन करावं असे आदेश बँकांनाही मुख्यमंत्र्यांनी द्यावे तीच आमची मागणी आहे सोबत आता शिवसेना देखील मराठी भाषेच्या मुद्द्यावर शिवसेना ठाकरे अनेक ठिकाणी लागलेले आहेत की आम्ही तुम्हाला मराठी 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 वापरली पाहिजे पाहिजे झाली बॅनर आणि तर ठीक आहे आहे चांगली गोष्ट भाषेसाठी सगळे एकत्र आले पाहिजे त्याच स्वागत करू आम्ही असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम